नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
आमदार अपात्रता निकालाबाबत बोलताना उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, काल अध्यक्षांनी दिलेला निकाल कायदेशीर प्रकारचा निकाल आहे. विधानसभा अध्यक्षांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मूळ पक्ष म्हणून मान्यता दिली आहे, त्यांना वैध ठरवलं आहे. त्यामुळे आमचं सरकार पूर्ण मजबूत सरकार आहे. कोणाच्या मनात शंका असू नये. आमचं सरकार कार्यकाळ पूर्ण करणार आहे. न्यायालयाने दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे निर्णय दिलाय, त्यासाठी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचं अभिनंदन, असं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्याबाबत बोलताना ते म्हणाले, त्यांना कायदा कळत नाही, त्यांनी कोणाला चोर म्हणावं याबाबत आम्हाला घेणं देणं नाही. एक खरं आहे, यातून निराशा झळकत आहे.
तुम्ही कसं बघता? काल जो माननीय अध्यक्षांनी निकाल दिलेला आहे तो अतिशय कायदेशीर अशा प्रकारचा निकाल आहे. माननीय अध्यक्षांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांच्या अध्यक्षतेखालची जी शिवसेना आहे तिलाच मूळ पक्ष म्हणून मान्यता दिलेली आहे आणि त्याला वैध ठरवलेलं आहे. त्यामुळे आता आमचं सरकार, मी पहिल्या दिवशीपासून सांगत होतो, हे पूर्ण मजबूत सरकार आहे. आता कुणाच्या मनात शंका असण्याचं कारण नाही. हेच सरकार राहणार आहे, हेच मुख्यमंत्री राहणार आहेत आणि आमचा पूर्ण कार्यकाल आम्ही पूर्ण करणार आहोत. खरं म्हणजे माननीय अध्यक्षांनी अतिशय चांगलं विश्लेषण करून सर्वोच्च न्यायालयाने जे प्रश्न फ्रेम केले होते त्याच्यावर योग्य उत्तर देत आणि योग्य इन्फरन्सेस काढत हा घेतलेला निर्णय आहे. त्यामुळे मी अध्यक्षांचं देखील मनापासून अभिनंदन करतो.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.